खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. विठ्ठलवाडी ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभेचं आयोजन. उपस्थित महिलांनी स्टीलची बॉटल व कप वाटप. पलूस तालुक्यातील ग्रामपंचायत विठ्ठलवाडी येथे नुकतेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत एका विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. या ग्रामसभेत वृक्षारोपण, प्लास्टिक मुक्त गाव, ॲनिमिया मुक्त गाव तसेच अभियानाच्या दृष्टिकोनातून विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांवर सखोल चर्चा करण्यात आली. या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी उपस्थिती लावली. त्यांनी उपस्थितांना अभियानाची उद्दिष्टे आणि अंमलबजावणीबद्दल माहिती दिली. या चर्चेदरम्यान ग्रामस्थांनी अभियानात सक्रिय सहभाग घेण्याचं आश्वासन दिलं, ज्यामुळे हे अभियान यशस्वी होण्यास मदत होईल. प्लास्टिक मुक्तीसाठी अनोखा उपक्रम. प्लास्टिक मुक्त गाव या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी ग्रामपंचायतीने एक विशेष व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. ग्रामसभेला उपस्थित असलेल्या सर्व महिलांना स्टीलची बॉटल व कप वाटप करण्यात आले. हा उपक्रम प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी ग्रामस्थांना प्रोत्साहन देणारा ठरला. उपस्थित मान्यवर या विशेष ग्रामसभेला विठ्ठलवाडीचे लोकनियुक्त सरपंच दीपाली विनायक कोळी यांच्यासह उपसरपंच हनुमंत घाडगे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा घाडगे, रामचंद्र सदामते, छाया सावंत, शोभा आवटे, अनिता राडे, अभिजित आवटे, ग्रामसेवक मनीषा कांबळे, सहाय्यक प्रशासन अधिकारी मोरे, संपर्क अधिकारी पुदाले, मुख्याध्यापक चोपडे, गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार, पोलीस पाटील मीनाक्षी भोई, कृषी सहाय्यक शिंदे, विठ्ठलवाडीच्या पहिल्या महिला माजी सरपंच विजयमाला कोळी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, कृषी सखी, पशु सखी, बचत गट, सी पी आर, बचत गटातील सर्व महिला आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या अभियानाच्या माध्यमातून विठ्ठलवाडी ग्रामपंचायत आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं दिसून येत आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसानं जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणीच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते.
तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?